अवयव प्रत्यारोपण आजच्या काळात फार काही मोठी बाब नाही. पण डॉ डॉक्टरांनी हे मान्य करतात की कोणत्याही प्रत्यारोपण केलेला अवयव वीस ते तीस वर्षापेक्षा जास्त काळ टिकू शकत नाही. यानंतर काही काहींना काही समस्या येऊ सुरू होतात. पण तुम्हाला वाचून आश्चर्य वाटेल की ब्रिटनमध्ये एका महिलेच्या शरीरात एकशे आठ वर्ष जुनी किडनी आहे. पन्नास वर्षाआधी महिलेच्या आईने तिला किडनी दान केली होती. आजही ती काम करत आहे. तिला कोणतीही समस्या नाही. हे जाणून बघून डॉक्टरही हैराण झाले. डेली मेलच्या रिपोर्टनुसार इंग्लंडमध्ये राहणारी सू वेस्टहेड जेव्हा बारा आणि तेरा वर्षाच्या होत्या तेव्हा तिला किडनीची समस्या झाली होती. त्याच वयात तिला डायलिसिस सुरू करण्यात आला आणि शेवटी पंचवीसव्या वयात तिची किडनी खराब झाली. डॉक्टरांनी प्रत्यारोपणाचा सल्ला दिला तेव्हा आई मेटकॅफने आपली किडनी दान केली. जुलै एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये रॉयल व्हिक्टोरिया इन्फर्मरीमध्ये तिची सर्जरी झाली. जर आज तिची आई असती तर एकशे आठ वयाची असती. तुम्हाला वाचून आश्चर्य वाटेल की सू वेस्टहेडला तिच्या आईची किडनी प्रत्यारोपण करून पन्नास वर्ष झाली आहेत. आजही त्यांना काही समस्या नाही.